लाडक्या बहिणींचा खेळ बसेना आर्थिक मेळ. लाडकी बहीण योजनेचा ढोल वाजवत सरकारने अफरातफरीचा हात मारत पुन्हा प्रचंड बहुमताचा श्रीगणेशा केला. मात्र सर्व सोंग घेता येतात, पैशाचे सोंग घेता येत नाही. निवडणूक आयोगाची सर्व पोलखोल झाली आहे. लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी दुसऱ्या योजनांचे पैसे फिरविले जातात. सरकारच्या डोक्यावर काही लाख कोटी रुपयांचे कर्ज आहे. महाराष्ट्र कोठे नेऊन ठेवला आहे? त्यातच लाडक्या बहिणींची पडताळणी चालू असल्याचे समजले. सरकारने महामूर्खपणा करू नये. लाडक्या बहिणींना योजनेतून वगळले तर त्यांच्या परिवारातील मते मिळालेल्या आमदाराच्या मतदानातून वगळली जावीत. मनोज जरांगे पाटलांनी नाक दाबून तोंड उघडले आहे. लाडक्या बहिणी कोर्टात गेल्या तर सगळेच कपडे उतरवून उघडे नागडे करतील. महाराष्ट्रातील महिलांना कोणी कमजोर समजू नये. ठाकरे सरकार चांगले काम करत होते, पण सत्तेची मस्ती कोणत्या थराला जाते हे महाराष्ट्रातील राजकारणावरून दिसते. ज्या लाडक्या बहिणींचे हप्ते थकविले आहेत ते बऱ्या बोलाने द्यावेत, नाहीतर त्यांच्या परिवारातील सर्व मते विजयी आमदारांच्या मतदानातून वजा करावीत. अफरातफर करून मिळवलेले हजम होत नाही हे सरकारमध्ये बसलेल्यांनी ध्यानात घ्यावे. सत्ता मिळवण्यासाठी आपलीच मालमत्ता समजून वाटत सुटले. आता पडताळणी करण्याची गरजच काय? मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.